प्रसारक मंडळाचे संचालक माननीय नितीन भाऊ गोरे यांच्या ठिकाणी आगमन झालंय. मी आदरणीय नितीन भाऊंचं मनपूर्वक स्वागत करतो. त्यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्व सहकारी त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत या निमित्ताने केलं जात आहे. आलेल्या सर्व अतिथीजनांचं, माता पिता आणि बंधू भगिनींचं मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय बबनराव भोर यांच्या ठिकाणी आगमन आहे, मी त्यांचंही स्वागत करतो. आदरणीय अक्षयजी ठोके, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील अधिकारी यांच्या ठिकाणी आगमन आहे, मनापासून सहर्ष स्वागत. सन्मान्य अलंकार फुटवेअरचे सर्वे सर्व माणिकराव भोरे, प्रगतशील शेतकरी प्रसिद्ध उद्योजक माननीय अर्जुनराव डेरे यांच्या ठिकाणी आगमन आहे, मनापासून त्यांचं सहर्ष स्वागत केलं जात आहे. भाजपचे नेते सन्माननीय दत्ता शेठ सांडवर पाटील उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून हार्दिक स्वागत या निमित्ताने केलं जात आहे. सन्माननीय वजीरभाई इनामदार यांच्या ठिकाणी आगमन आहे, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आजच्या या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने सन्माननीय सुरेश भाऊ भोर यांचे सर्व सहकारी मित्र अर्थात आंबेगाव मान्यवरांचं हार्दिक स्वागत. खरं तर आजच्या या शुभ सोहळ्याचं प्रमुख वैशिष्ट्य आवर्जून सांगावं लागेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय नेते आणि ठाण्याचे माजी खासदार सन्माननीय राजेंद्र विचारे साहेब, सन्माननीय आजचे वरपिता वरबाप आदरणीय सुरेश भाऊ भोर आणि बारणे परिवार यांच्या विनंतीचा स्वीकार करून अगदी आवर्जून या शुभ सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. तब्बल एक जवळपास अर्धा ते एक तास या घरच्या सोहळ्यासारखं ते या ठिकाणी उपस्थिती त्यांनी दिलेली आहे. मी त्यांचं मनापासून पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना विशेष धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं आजचा हा मंगल सोहळा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या अर्थातच शिवसेनेच्या परिवारातील सोहळा या नात्याने ते उपस्थित आहेत. ते सन्माननीय माजी खासदार राजनजी विचारे साहेब यांचं पुन्हा एक बार मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर सन्माननीय राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उद्योगपती आदरणीय अभय शेठ मांढरे साहेब उपस्थित आहेत, मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो. विनंती राहील आपण मंचावर या. त्याचबरोबर आजच्या या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने चळवळीच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्राला प्रख्यात असणारे सन्मान्य आमचे सहकारी मित्र आदरणीय सतीशजी काळे पाटलांचं आगमन झालंय, मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. माजी नगरसेवक नानासाहेब सूर्यवंशी यांचे या ठिकाणी आगमन झालंय. उद्योजक सन्माननीय संदीप शेठ भोर यांच्या ठिकाणी आगमन होत आहे, त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. खरं तर अगदी काल साखरपुडा आणि आजचं लग्न या दोन्ही इव्हेंटसाठी आवर्जून ते उपस्थित असणारे घरातले एक सदस्य म्हणून ते या ठिकाणी आहेत. मी त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर आदरणीय भाऊंचे सर्व सहकारी, आमचे थोरात बंधू असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी अवसरीचे ग्रामस्थ मंडळी उपस्थित आहेत, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आजच्या या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं आदरणीय भाऊंचे जवळचे सहकारी आणि आमचे मित्र पवना सहकारी बँकेचे सन्माननीय संचालक अध्यक्ष आदरणीय गुलाबराव वाघोले, आदरणीय वाघोले साहेब गुलाबराव वाघोले यांना धन्यवाद दिले पाहिजे. अगदी कालपासून सर्व नियोजन ते पाहतायत, मी त्यांना विशेष धन्यवाद देतो, आपलं स्वागत करतो.